पुरुषांना चांगल्या बनवणाऱ्या काही गोष्टी. 1. नेहमी आपल्या पत्नी आणि मुलांचे संरक्षण करा. त्यांना कधीही एकटे वाटू देऊ नका. 2. तुमच्या खिशात थोडे पैसे ठेवा. लोकांशी बोलताना विनम्र वागा. 4. तुम्ही जर कोणाकडून उधार घेत असाल तर त्या व्यक्तीने तुम्हाला विचारण्याआधी किंवा आठवण करून देण्यापूर्वी ते परत करा. 5. अंमली पदार्थाचे सेवन केल्यानंतर महिला आणि मुलांसोबत गैरवर्तन करू नका. 6. घरी आल्यावर चेहऱ्यावर थोडे हसू ठेवा, तुम्ही कोणत्याही टेन्शनमध्ये असलात तरीही. 7. लहान मुलांवर बळाचा वापर करू नका. बायकोवर हात उचलू नका. 8. घरातील छोटी छोटी कामे करताना लाज बाळगू नका, जसे पीठ दळणे, भाजी घेणे, कूलर साफ करणे. 9. तुमच्या पत्नीच्या गरजा समजून घ्या आणि तिला आदर द्या. ती आपल्यासाठी आपले घर आणि कुटुंब सोडते आणि तुमच्याबरोबर राहते. 10. पत्नीच्या कामात कधीकधी मदत करा, त्यामुळे दोघांमधील प्रेम वाढेल. 11. तुमच्या कुटुंबाला सोबत घेऊन पुढे जा. प्रत्येकाच्या गरजा लक्षात घेऊन ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. 12. कामावर जाताना बॉस म्हणून जा, पण घरी आल्यानंतर एक वडील, एक नवरा म्हणून या. अशा छान छान व्हिडिओंसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.